मुद्रा लोनद्वारे रुपये 10 लाख पर्यंत मिळवण्यासाठी संधी. सरकारी योजना ऑनलाईन. मित्रांनो, तुम्हाला व्यवसाय सुरू करायचं पण भांडवल नाही. 10 लाखांपर्यंत शासन तुम्हाला कर्ज देत आहे. काळजी करायची गरज नाही. खूप चांगली योजना आहे. त्या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री मुद्रा योजना. प्रधानमंत्री मुद्रा योजनेतून तुम्ही स्वतःचा व्यवसाय चालू करू शकता. यासाठी तुम्हाला विना गॅरंटी कर्ज मिळेल. या लोनसाठी कोणतीही प्रक्रिया शुल्क आकारली जात नाही. त्याचप्रमाणे मित्रांनो, तुम्ही कर्ज परतफेडीसाठी तुम्हाला 5 वर्षाचा कालावधी मिळतो. तुम्ही कर्ज घेतलं की तुम्हाला एक ATM कार्डसारखे मुद्रा कार्ड मिळते. त्या कार्डच्या मदतीने तुम्ही व्यवसायासाठी आवश्यक तो खर्च करू शकता. देशातील कोणतीही व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकते. अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करा. येथे ऑनलाईन अर्ज करू शकता अथवा कोणत्याही बँकेत जाऊन ऑफलाईन अर्ज करू शकता. कालावधी अर्ज केल्यानंतर 7 दिवसामध्ये तुम्हाला मेलद्वारे कळवले जाते. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: पॅन कार्ड, बँक खाते पासबुक, 10वी आणि 12वी वर्ग प्रमाणपत्र असल्यास, राहण्याच्या जागेचे कायमस्वरूपी रहिवासी प्रमाणपत्र, मी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र लागू असल्यास, वर्तमान मोबाईल नंबर, पासपोर्ट आकाराचा फोटो इत्यादी. धन्यवाद.